राष्ट्रीय महामार्ग एकशे साठच्या मिरज विधानसभा मतदारसंघातील रस्ते कामांसाठी तब्बल दोनशे त्र्याऐंशी कोटी एकोणपन्नास लाख निधी मंजूर, डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या पाठपुराव्याला यश. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे साठच्या मिरज मतदारसंघातून जाणाऱ्या सत्तावीस पूर्णांक पाचशे सत्तर किलोमीटर रस्ते कामांसाठी केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी तब्बल दोनशे त्र्याऐंशी कोटी एकोणपन्नास लाख रुपयांच्या निधीला मंजुरी दिली आहे. SANGLI जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी या संदर्भात नितीन गडकरी यांच्याकडे पाठपुरावा केला होता. या पाठपुराव्याला यश आलं असून लवकरच या कामांची सुरुवात होईल असं सुरेशभाऊ खाडे यांनी मुंबई येथून बोलताना सांगितलं आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे साठ हा सिन्नर शिर्डी अहमदनगर दौंड दहिवडी विटा तासगाव मिरज म्हैसाळ मार्गे कर्नाटकात जातो. यातील मिरज मतदारसंघातील काकडवाडी मिरज म्हैसाळ कर्नाटक बॉर्डर या सत्तावीस पूर्णांक पाचशे शहात्तर किलोमीटर रस्त्यासाठी तातडीनं निधी मंजूर करावा यासाठी मिरजेचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी यांच्याकडे प्रत्यक्ष भेटून तसेच पत्रव्यवहाराद्वारे पाठपुरावा सुरू ठेवला होता. या रस्त्यांचे काम झाल्याने या भागातील दळणवळणवाढीस चालना मिळणार आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.